होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यात भारतीय जनता पार्टीनं उद्धव सेनेशी सामना टाळला अशा प्रकारच्या काही बातम्या आज माध्यमात आल्या, ज्या बातम्या अर्थहीन आणि चुकीच्या आहेत. मला असं वाटतं की पूर्व इतिहास पाहिल्यानंतर मराठवाड्यामध्ये पूर्वी देखील 2019ला भारतीय जनता पार्टीनं 4 जागा लढल्या होत्या. त्या चारही ठिकाणी आज भारतीय जनता पार्टी निवडणूक लढवत आहे. मूळ शिवसेना असताना ज्या जागा शिवसेनेकडे होत्या आणि आता त्या जागा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे गेलेल्या आहेत. उदाहरणार्थ संभाजीनगरची जागा मुख्यमंत्री यांच्या गटाकडे गेली, हिंगोलीची जागा त्यांचीच होती. परभणीमध्ये आमच्या महायुतीतल्या काही जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा आली तेव्हा राष्ट्रवादी म्हणजे रासपाकडे गेली, जिथं महादेव जानकर निवडणूक लढतात. धाराशिवची जागा अजितदादा गटाकडे गेली, त्या ठिकाणी आहे. महायुतीतल्या समन्वयातून या जागा लढवल्या जातात, पण ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पारंपरिक जागा आहेत, उदाहरणामध्ये लातूर काँग्रेसच्या विरोधात भारतीय जनता पार्टी, जालना काँग्रेस विरोधात भारतीय जनता पार्टी, उदाहरणार्थ बीड राष्ट्रवादीच्या विरोधात भारतीय जनता पार्टी शरद पवार गट, अशा लढती होत आहेत आणि म्हणून लढत टाळली असं म्हणण्यात कुठल्याही अर्थ नाही. लढती आहेत, आठही जाग्यावर भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून येतील हे त्रिवादी सत्य आहे.